nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाण्यातील मोहेगाव येथे सुरू असलेले अवैध दारू भट्ट्या तात्काळ बंद करण्यात याव्या, अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी गोर सेनेच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मोताळा तालुक्यातील मोहेगाव एक हजार नऊशे लोकसंख्या असलेलं गाव आहे. मागील अनेक दिवसांपासून अवैधरित्या दारूची विक्री होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गावातील त्रस्त युवकांनी गावात उपोषण आंदोलन सुरू केलं आहे.
जय गोर, जय सेवालाल, जय मानवता, जय संविधान. आज गट ग्रामपंचायत मोहेगाव येथे मोहेगाव येथील गावकरी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. सुरुवात उपोषणाला सुरुवात अशी आहे की मोहेगाव येथील हातभट्ट्याचा जो अवैध धंदा आहे तो त्वरित बंद करण्यात यावा आणि आमची जी मागणी आहे, मोहेगाव येथील जे लोक दारू पाडून लोकांचा घर उद्ध्वस्त कर उद्ध्वस्त करत आहेत त्या लोकांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.